रमाईच्या सुनबाई मीराताई आंबेडकर या आल्या आणि सांगितलं, हे माता रमाईंचं माहेर असून 9 कोटी जनतेचं प्रेरणादायी स्थळ आहे, या वनंचं मी नंदनवन करून सोडेल. त्यांनी भारती भवनाची शाखा उघडली, पावती पुस्तक छापलं आणि 22 राज्यात भारती भवनाचे कार्यकर्ते SK Bhandare साहेब, अनंत सावंत गुरुजी, जबा कदम, आघाडे काका आणि MB Kadam असे हे सर्व भारती भवनाचे कार्यकर्ते मीराताई आंबेडकरच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आणि 22 राज्यात प्रचार प्रसार केला आणि दानाच्या माध्यमातून हे भव्य दिवस स्मारक उभं केलेलं आहे. कुठल्या ट्रस्टचा, कुठल्या सरकारचा इथे अधिकार नाही. ताईंनी सांगितलं, माता रमाई 4 लेकरं मातीमोल केली, माती दहन केलं, रक्ताचं पाणी केलं आणि बाबासाहेबांनी शिकवलं आपणही आपल्या रक्ताच्या घामाच्या पैशाने स्मारक उभं करूया. कुठल्या ट्रस्टचा, कुठल्या सरकारचा इथे अधिकार नाही. माता रमाईचे सासरे सुभेदार बाबा यांनी रमाईला कशी पकडून नेली, कशी आम्ही त्यांच्या घरी नेली हे तुम्हाला थोडक्यात मी सांगणार आहोत. प्रथम दादरची चैत्यभूमी भैयासाहेबांनी बांधली आणि वनंची त्यागभूमी त्यांच्या सुनबाईंनी बांधलेली आहे. बापाचं स्मारक लेकांनी बांधलं आणि सासूचं स्मारक सुनेनी बांधलं, असं या आंबेडकर घराणं काम करत आहे. तर माता रमाईचे वडील भिकू धोत्रे हरणाई बंदरावरती माशांच्या पाट्या वाहण्याचं काम करत असत. माता रमाईचा सक्का परिवार शंकर बंधू होते, त्यांची मुलं मुंबईमध्ये आहेत. मोठा मुलगा दिनकर शंकर धोत्रे, आनंद शंकर धोत्रे, उमेश शंकर धोत्रे, हेमंत शंकर धोत्रे आणि रमेश शंकर धोत्रे हे रमाईचे 5 भाचे होते. 3 भाच्या होत्या, त्यापैकी शुभांगी शंकर धोत्रे हयात आहेत आणि 5 भाच्यापैकी 3 भाचे हयात आहेत, 2 भाचे वारलेले आहेत. हा सक्का परिवार मुंबईमध्ये आहे. आम्ही सख्या चुलत सात नातसुना भातसुना आहोत. त्या 4 घरांचे 8 घरं, 8 घरं 26 घरं, त्या 26 घरातली मी विनीता विजय धोत्रे नातसून लागते धोत्रे परिवारातली, तसं मीनाक्षी धोत्रे ह्या नातसून लागतात. तर आम्ही एक संकल्पना केलेली आहे की माता रमाईच्या गावाला येणारे सर्व धम्म बांधव विदर्भातून येत असतात, जास्तीत जास्त विदर्भातून, औरंगाबाद, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, पुणा वगैरे सगळे, नागपूर. तर त्यांचे थकून भागून आले रमाईचे लेखी असतात, रमाईच्या गावाला श्रद्धेने येतात, त्यांचे आभार सत्कार स्वागत करावं आम्ही आमचं कर्तव्य समजतो, कारण आम्ही रमाईचा परिवार आहोत. तर माता रमाईचे वडील भिकू धोत्रे हरणाई बंदरावरती माशांच्या पाट्या वाहण्याचं काम करत असत. बाबा सकाळी पहाटे 4 वाजता उठायचे, कारण माता रमाईची आई रुक्मिणी रमाई 7 वर्ष होते आणि त्याच्या आईचं अल्पसा आजाराने निधन झालं. 8 वर्ष पूर्ण बाबांवर दुःखाचा काळ आला. नेहमीप्रमाणे बाबा सकाळी पहाटे 4 वाजता उठले, त्या लेकरांना जेवण करून ठेवलं, रॉकेलचा कंदील, लाकडाची काठी हातात घेऊन या वाघाच्या रानातून 18.5 किलोमीटर अंतरावर चालत गेले आणि पाट्या वाहता वाहता बाबांच्या छातीमध्ये कळ आली, रक्ताची उलटी झाली आणि तिथे भिकू धोत्रे पडले. तिथले लोक गोळा झाले, विचारत होते काय झालं, काय वाटते तुम्हाला? तर म्हणतात माझ्याकडे वेळ कमी आहे, मला पहिलं माझ्या राहत्या घरी घेऊन चला, माझी चिमणी पात्र तीन घरामध्ये आहे, त्यांची आई नाही, माझी पत्नी नाही आहे, माझी लेकरं माझी वाट पाहत असतील. मीनाक्षी आवाज बंद कर ना.
माझी लेकरं माझी वाट पाहत असतील. लोकांना प्रश्न पडला, न्यायचं कसं? त्या काळामध्ये गाड्या नव्हत्या, ॲटो नव्हतं, काही नव्हतं. लोकांना प्रश्न पडला. लोकांनी ते बैलगाडी बोलावलं हरणाई बंदरावरती. बैलगाडी भरलं आणि दापोली शहरामध्ये आणलं. दापोली शहरातून बाबांना लाकडाच्या पाळण्यामध्ये म्हणजे डोळीमध्ये इथे आणलं गेलं. बाबा अस्वस्थ झाले होते, लेकरांकडे बघत होते. आसवाच्या पुराने बाबा ढसाढसा रडत होते. त्या लाडक्या लेकीला रामीला असं वाटलं, एक वर्ष आधी माझी आई सोडून गेली, आता बाबा जातात की काय? मग रमाई आरडाओरडा करून रडायला लागल्या.
त्यावेळेला रमाईचं वय किती होतं?
रमाईचं वय, रमाईची आई वारे 7 वर्षाच्या होत्या, बाबा वारले तेव्हा 8 वर्ष चालू होतं. तर माता रमाईने असं वाटलं, एक वर्ष आधी माझी आई सोडून गेली, आता बाबा जातात की काय? मग रमाई आरडाओरडा करून रडायला लागल्या. मागोमाग शंकर गौरा या तिन्ही लेकरांनी आक्रोश केला. बाबांच्या कानामध्ये आवाज गेला. बाबांनी डोळे उघडले आणि लाडक्या रामीला हाताने जवळ बोलावलं. रामी म्हणजे रमाईचं नाव आमच्या माहेरचं वलनचं रामी होतं. या रामीला हाताने जवळ बोलावलं, जे डोक्यावरती हात द्यायला म्हणलं, रामी, तुझी आई गेली एक वर्ष होत आहे. तुम्हाला तुमच्या आईची मी आठवण येऊ दिली नाही, दुःख जाणून दिलं नाही, परंतु मला वाटत आहे माझा हा शेवटचा क्षण आहे. रामी, या दोन भावंडांचे आई बाप तुला व्हायचं आहे. असं बोलता बोलता बाबांचा हात डोक्यावरून खाली पडला, गळून पडला. पुन्हा बाबांच्या छातीमध्ये कळ आली आणि बाबांची प्राणज्योत मालवली. त्यांचे मामा काका कार्याला आले, कारण त्यावेळेस फोन नव्हते, लोक तार करायचे. तारनुसार ते कार्य मातीला आले नाही, कार्याला आले. त्यावेळेस त्या लेकरांनी पाहिलं मामा काकांना. हंबरडा फोडला, मामा काका, आमचं कोणी उरलं नाही हो, आमची आई गेली, आमचे बाबा गेले, आता आम्हाला कोण बघेल? मामा काकांनी जवळ केलं, डोक्यावरून हात फिरवला, म्हणजे बाळांनो, तुम्हाला आम्ही घेऊन जाऊ. गोविंद कुडकर मामा पोलीस कामाला होते, हे मुंबईमध्ये घेऊन गेले. आणि काही दिवसांनी बाबासाहेबांचे वडील रामजी बाबा त्यांच्या घरी आले होते. तिथे त्यांचं बोलणं झालं. रमाई दोन पाणी घेऊन त्या रामजी बाबांच्या हातामध्ये दिलं आणि रामजी बाबांनी पाहिलं आणि म्हणतात, गोविंद कुडकर, ही मुलगी कोणाची आहे? तर बोलतात, माझ्या बहिणीची आहे. मुलगी पोरकी आहे, आई बाप नाही, दोन तिन्ही लेकरांना घेऊन मुंबईमध्ये आलेला आहे, माझी बहीण गेली, मेवणे गेले. तर म्हणतात, ही मुलगी माझ्या जीवाला द्याल का? त्यावेळेस ते मामा म्हणतात, माझी मुलगी पोरकी आहे आणि शिकलेली नाही, तुमचा जीवा शिकलेला आहे. तर म्हणतात, ही मुलगी पाहून मला असं वाटत आहे, ही शांत नदी आहे. ही शांत नदी या सागराला माझ्या भेटली, जीवाला भेटली. हा वाघासारखा गरजणारा मला जीवा आहे, त्याला भेटली, त्याचे स्वप्न सगळी पूर्ण होईल आमची, त्याचं शिक्षण पूर्ण करेल अशी त्याच्याकडे मला अपेक्षा वाटते, ही मुलगी मला द्या. आणि तेव्हा रमाईंना म्हणजे रामीला गोविंदपूरकर मामाने बाबासाहेबांच्या वडिलांना सांगितलं हा म्हणून. आणि रमाईचं लग्न भायखळ्याच्या मच्छी मार्केटमध्ये झालं. माता रमाई 8 वर्षात दोन भावंडांची आईबाप झाली. 9व्या वर्षात साहेबांची पत्नी झाली. 9व्या वर्षात रमाई 9 कोटी जनतेची आई झाली. सासरी जाऊन माहिती तुम्ही शिकलेले आहात, आम्ही कमी शिकले आहोत. सासरी जाऊन तो संसार मोठा जास्त जोराने चालू झाला. बाबासाहेब बाहेर परदेशी गेले. रमाई शेणी गोवऱ्या वेचून भाऱ्या मोळ्या मागून चाराने चाराने गोळा करून बाबासाहेबांना मुंबईमध्ये बाहेरगावी पाठवायच्या.
आणि बाबांनी शिक्षण पुरं केलं. माता रमाईचा लाडका गंगाधर आजारी होता, तापाने फणफणला होता. आईकडे पैसे नव्हते दवाखान्यात न्यायला आणि आई त्यावेळेस त्या अवस्थेमध्ये डॉक्टरकडे घेऊन गेल्या. पदराखाली झाकलं आणि डॉक्टरना म्हणतात, डॉक्टर साहेब, माझ्या बाळाला वाचवा, उद्या 2-3 मुले वाहीन, तुमचे पैसे आणून देईन, माझे पती परदेशी शिक्षण घेत आहेत, माझ्या बाळाला वाचवा. डॉक्टर म्हणतात, बॅरिस्टर पत्नीने उधार मागायला आल्या, उद्या 2-3 मुले व्हा, तुमच्या बाळाला घेऊन या. रमाईने पदराखाली झाकला आणि घरी परतल्या. एक पाय दारात एक पाय घरात टाकतात. गंगाधरने जीव आईच्या हातावरच सोडला. आई आरडाओरडा करून रडायला लागल्या. कार्यकर्ते आले, म्हणतात, रमाई जरा धीर घ्या, बाळाला दफनविधी करायची आहे, कफन पाहिजे. आईने आपल्या साडीचा पदर फाडला, कपड्यात गुंडाळलं, दफनविधी करायला दिली. आपल्या साहेबांना पत्र देतात, दुःखाची ती घटना साहेब कलवी ते पत्रानी, इवळासा गंगाधर आपला गेला की सोडून, रामू झेली ते घाव काळाचा, दूरदेशी हा बाप बाळाचा. त्यावेळेस बाबासाहेबांना रामूला धीर देतात, रामू तुझा एक गंगाधर गेला रडू नको, लाखो गंगाधर माझे तयार होतील आणि सुटापुटा टाय कोर्टात फिरतील ते तुझे लेक असतील. एक हिंदू गेली रडू नको, लाखो हिंदू माझ्या तयार होतील आणि साडी माडीमध्ये गाडीमध्ये फिरतील त्या तुझ्या लेकी असतील. आज बहिणीनं त्या ह्या वेळेस होतं बाबांनी तेव्हा रमाईला सांगितलं आणि आज आपण साडी माडीमध्ये गाडीमध्ये फिरतोय किंवा सिंहाचा वाटा माता रमाईंचा आहे. जर का माता रमाई वणंद गावात जन्माला आली नसती, बाबासाहेबांना सावली झाली नसती, तर बाबासाहेबांनी या रूढीच्या नरकातून बाहेर काढली नसती. सिंहाचा वाटा माता रमाईंचा आहे. तुम्ही इथे आल्याबद्दल तुमचे आम्ही आभारी आहोत. पुन्हा तुम्हाला माता रमाई परिवाराकडून शुभेच्छा देतो. तुमचं मंगल हो, कल्याण हो, तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंदी हो, अत्यधिक हो, तुमचं जीवन प्रकाशित हो, असं एक माता रमाईच्या मी प्रार्थना करते. इथे थांबते. नमो बुद्धाय. जय हिंद.